नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं दिनांक चार ते आठ डिसेंबरच्या दरम्यान आंतर विद्यापीठ क्रीडा महोत्सवाचं आयोजन विद्यापीठा संकुलामध्ये करण्यात आलेलं आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपुरी नांदेड यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून या प्रसंगी जवळपास वेगवेगळ्या क्रीडा प्रकाराकरिता तीन हजार सातशे सव्वीस खेळाडू पार्टिसिपंट म्हणजे सहभागी होणार आहेत. त्यामध्ये पाचशे शहात्तर हे संघ व्यवस्थापक असतील, तर त्यांच्या सोबतच दोनशे शहात्तर पंचाची भूमिका निर्विवादपणे पार पडण्यासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकता, माझ्या पाठीमाग ज्या ठिकाणी ग्राउंडची तयारी चालू आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळी ग्राउंड या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे, ज्यामध्ये कबड्डी असेल, kho kho, volleyball, basketball, athletics, badminton, table tennis आणि बुद्धिबळ या क्रीडा प्रकाराला यामध्ये संधी दिली जाणार आहे. खेळाडू मुले आणि खेळाडू मुली अशा दोन वेगवेगळ्या घटकामध्ये या स्पर्धा सर्वच्या सर्व आयोजित करण्यात आलेल्या आहेत. विद्यापीठाच्या विविध स्तरावरच्या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर, त्यासोबतच प्र कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन, कुलसचिव डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने, कार्यकारी अभियंता इंजिनियर तानाजीराव होसेकर, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम सर आणि एकंदरीत अधिकारी आणि कर्मचारी गण या सर्वच्या सर्व स्पर्धेच्या अनुषंगानं आज घडीला कामात व्यस्त आहेत. येत्या होणाऱ्या चार ते आठ डिसेंबरच्या स्पर्धेसाठी ही नगरी आता जवळपास सज्ज झालेली आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील.